विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, मी नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो. अडथळ्यांना बिहून अडखळणे पावलांना पसंत नाही. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, मी नाशवंत नाही, मी नाशवंत नाही.
है क्या तेरी दिलो जहां तबाह किया, सजा भी क्या तेरी, वफा को बेवफा किया। दोबारा जिंदगी से यूं मुझे जुदा किया, कहाँ कहाँ फिरूं मैं ढूंढता।